सर सोलापूर मध्ये एका सत्तावीस वर्षीय युवकाला गर्दीच्या अति आवाजामुळे हृदयविकाराच्या लक्षणे जरूर वापरावं लागतात खरं तर अशा घटना वारंवार होताना बाहेर पडत आहेत युवकांमध्ये याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतंय या गोष्टी टाळण्यासाठी काय गोष्टी करणार नमस्कार झालेली घटना सर्वप्रथम दुर्दैवी आहे म्हणून मी एखाद्या कुठल्याही कर्णकर्कश आवाजाने जर एखाद्याचा मृत्यू होत असेल तर फार मोठा त्याच्यामध्ये आपल्याला अवेअरनेस येणं गरजेचं आहे या गोष्टीबद्दल डॉल्बी किंवा कुठलाही आवाज त्याला नॉइज पॉल्युशन म्हणतो आपण नॉईज पॉल्युशनची काही क्रायटेरिया आहेत एसीसी अमेरिकन कॉलेज ऑफ कार्डियोलॉजी नुसार त्याच्या रिसर्च झालेल्या नुसार की चाळीस ते ऐंशी डेसिबल जर चाळीस डेसिबलच्या वर आवाज सुरू झाला किंवा नॉइज पॉल्युशन सुरू झालं तर हृदयविकाराला त्याचा घातक राहतात किंवा हृदयविकारासाठी ज्या गोष्टी राहतात त्या पूरक हृदयविकारासाठी राहतात याचा अर्थ की चाळीस डिसिव्हरच्या वर तुमचे ठोके वाढायला लागतात बीपी वाढायला लागतो तुमचं इंडोथेल डिस्फंक्शन मधलं रक्तवाहिन्यांचं आपलं आवरण बिघडायला लागतं सायकोलॉजिकली स्ट्रेस वाढायला लागतो मानसिक आरोग्य बिघडतं आणि याचा एक परिणाम की काही वर्षानंतर क्रॉनिकली त्याचं रूपांतर हे मेजर इव्हेंट्समध्ये म्हणजे पॅरालिसिस असेल हृदयविकार असेल सडन काय डेथ असेल या गोष्टींमध्ये होतं साधारणत आताचा जो कार्यकाळ आहे की याच्यामध्ये आपल्याकडे एक ट्रेंड आहे की बाबा जेवढा जास्त आवाज तेवढा जास्त मिरवणूक मोठी की याच्यामध्ये मग ऐंशी ते हंड्रेड डेसिबल ऐंशी ते शंभर डेसिबलच्या क्षमतेने आपण जे वाजवले जातात तर याच्यामध्ये अजून तेवढ्याच तीव्रतेने हृदयविकाराचा झटका येतो याच्यामध्ये काय होतं अंगात बॉडीमधील हार्मोन्स एटिरेन असेल कॉर्टिसोल असेल हे हार्मोन बॉडीमध्ये सोडले जातात आणि त्याचा परिणाम की सडन तुमचा हृदय ठोके वाढतात सडन बीपी वाढतो याबरोबरच मिरवणूक असल्यामुळे पेशंट वुधमरून की त्याच्यामध्ये त्याचा हृदयविकारचा धोका हा जास्त तीव्र होतो तर माझं इथं हेच सांगणं आहे की कुठल्याही मिरवणुकीमध्ये जाताना ऍटलिस्ट आवाजाची तीव्रता आपल्याला पाहिजे आपण जर त्या आवाजाने आपलं आवाजा बाकीच्या छातीत दुखत आहे किंवा बाकीचे ठोके वाढतात आप आप हे आपल्याला कळणार नाही पण आपल्याला हे मात्र कळेल की आपलं मानसिक स्वास्थ्य तिथे बिघडत आहे किंवा आपण डिस्टर्ब होतोय इथ एवढं जरी कळालं तरी आपण तिथून थोडस दूर थांबायचं आहे याचबरोबर हेडफोन असतील माईक असतील किंवा कानातील काही बोळे असतील या प्रकारे ऍटलिस्ट आपण आवाजाची तीव्रता कमी करू शकू आणि होणारे इव्हेंट हे याच्यातले आपल्याला टाळता येऊ शकतील बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद